रोल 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 साहेब.
रोल साहेब.
आज माननीय शरदचंद्रजी पवार आमच्या पार्टीतर्फे आम्ही अर्थसंकल्पाचा निषेध करण्यासाठी इथं आंदोलन करत आहोत. माझे सर्व कार्यकर्ते इथं जोमाने हजर आहेत आणि एक आहे की सरकारने बिहारचा आणि आंध्र प्रदेशशिवाय दुसरं काय केलं नाही. ह्या सरकारला हे कळलं की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राने समजा तुम्हाला कमी खातं दिले असतील असं म्हणून तुम्ही त्याच्याकडे द्वेषाची भावना बघता, तर महाराष्ट्रात तुम्ही द्वेष करताय हे एकत्र दिसून आलं आहे. रेल्वेचे एवढे प्रोजेक्ट चालू आहेत सध्या, त्या रेल्वेला एकही ठिकाणी तुम्ही पैसे दिले नाहीत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही काही पैसे दिले नाहीत आणि वरून म्हणता पीक विमा दिला, हे दिलं, ते दिलं. अशा सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि दुसरं असं आहे की 3 लाख रुपये जे कमवतात त्यांच्यावर तुम्ही 5% टॅक्स लावताय, हे म्हणजे उद्या ते लोक फाशी घेऊन माझी पाळी येणार, त्या लोक येणार आहे. आणि ह्या सरकारचा आम्ही निषेध करतो आमच्या पार्टीतर्फे.
राष्ट्रवादी बजेट झालं.
अरे, आम्ही जे करतो ते बरोबर आहे. आम्ही त्याच्या विरोध नकारात्मक करण्यापेक्षा जे तुम्ही देता ते आमच्या महाराष्ट्राला काय कमी काय आम्ही काय तुम्ही आम्हाला काय दिले नाही पैसे, काय करणार न द्यायचं? तुमच्या मनात द्वेष आहे ना निश्चित. आमचे खासदार एवढे आले म्हणून तुम्हाला वाईट वाटतं, तुम्हाला दुसरं काही नाही. तुमच्या मनात प्रत्येक वेळी भावना ही असते, त्याला काय जबाबदार कोण आहे?